नमस्कार मंडळी, मी ANKUSH DALVI तुमचं स्वागत करतो माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर मंडळी, यावेळेस मी आलो होतो कोकणामध्ये आणि कोकणामध्ये मला पाहायला मिळाली होळीनिमित्त आगळी वेगळी ही परंपरा. ही परंपरा काय आहे हे तुम्हाला सांगतो. दरवर्षीप्रमाणे म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व ग्रामस्थ जमतात आणि गावामध्ये एक फणसा झाड निवडतात. त्या फणसा झाडाची पूजा केली जाते आणि मग त्या फणसा झाडालाच संपूर्ण गावातून मिरवत, ढोल ताशासोबत, फटाकेच्या गाजावाजामध्ये असं संपूर्ण गाववाले खांद्यावरती घेऊन मंदिरामध्ये घेऊन येतात. अनेक वर्षापासून चालू असलेली ही परंपरा आपल्याला सावंतवाडीमधील सागेली या गावामध्ये पाहायला मिळते. या जत्रेचा आनंद घेण्यासाठी प्रत्येक कोकणकर हा आपल्या गावी परततो आणि या जत्रेचा आनंद घेतो. आपल्या गावात 2 दिवस आराम करतो आणि मग परत आपला प्रवास शहराच्या दिशेने करत असतो.
निसर्गाच्या कुशीत, शांततेच्या सानिध्यात स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं सुंदर कोकणामध्ये. तर मी कोकणामध्ये आहे आणि कोकणातला आज माझा पहिला दिवस. गावामध्ये यात्रा होती आणि या यात्रेनिमित्त मी कोकणात आलो होतो. सकाळी तयारी केली आणि आम्ही निघालो गावच्या यात्रेला, म्हणजेच गिरोबा देवाच्या दर्शनाला. सुंदर असं हे गाव आणि या गावची माणसं आणि ही घरं पाहून मी अजब झालो. किती प्रेम ह्या कोकणामध्ये आणि किती निसर्गता या कोकणाला लाभली आहे हेच पाहायला होतं. इथली प्रत्येक मंदिराच्या कळसाला एक इतिहास आहे आणि प्रत्येक देवाच्या गाभाऱ्यात भक्तीचा सदैव तेवत आहे.
तर वेगळीच एक प्रथा या मंदिरात पाहायला मिळाली. गेले 21 वर्षापासून या ठिकाणी ही फणसाची झाडं आहेत, परंतु दरवर्षी या झाडामध्ये एक झाड वाढत राहतो. परंतु या देवाची चमत्कार लीला अशी आहे की या ठिकाणी फक्त 21च झाडे राहतात, एक त्यामध्ये कधीच वाढत नाही. तर गिरोबा या देवाचं दर्शन आम्ही आता घेतलेलं आहे आणि आम्ही चाललोय आता घरी. बसून मग परत आम्ही घरी जाणार. कोकण खरंच खूप छान आहे हो, खूप छान आहे, अफाट आहे अफाट. ती बघा गाडी, आता गाडी घेऊन येतो तोवर आम्ही निघालोय.
अफाट आहे, छान आहे. म्हणजे कोकण अफलातून आहे, सुंदर तर आहेतच, पण त्याच्या शांततेने तो प्रेमात पाडतो. ही होती कोकणातली एक छोटीशी सफर. हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि होळीला तुमच्याकडे कशी होळी साजरी केली जाते हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि पुढील व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.